श्री शाकंभरी देवीच्या नवरात्र उत्सवाला आजपासून प्रारंभ झालाय. या निमित्तानं करवीर तालुक्यातील चंबुखडी इथल्या मंदिरातील शाकंभरी देवीची दररोज आकर्षक पूजा बांधण्यात येईल. तर नवरात्र उत्सवात शाकंभरी ग्रंथवाचन, महाआरती, नवचंडी होम, अभिषेक, पूजा अर्चा यासह रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. दुसरीकडे श्री अंबाबाई मंदिराच्या प्रांगणातील शाकंभरी मंदिरातही विविध धार्मिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. इथंही दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
आजपासून श्री शाकंभरी देवीचं नवरात्र सुरू झालं. कर्नाटकातील बदामी इथं शाकंभरीचं मूळ मंदिर आहे. कर्नाटक राज्यात प्रचंड दुष्काळ पडला होता. त्यावेळी भाविकांनी देवीचा धाव घेतला. भक्तांना तारण्यासाठी देवीनं विविध भाज्यांची उत्पत्ती करून जनतेला वाचवलं. त्यावेळेपासून देवीला शाकंभरी किंवा बनशंकरी असं म्हटलं जातं. चारही वर्णाची कुलदेवता असलेली शाकंभरी शीघ्र फलदायिनी आहे. दुर्गा मातेचंच ती एक स्वरूप आहे. श्री शाकंभरी देवीचे महाराष्ट्र आणि कर्नाटकात हजारो भक्त आहेत. आजपासून शाकंभरी देवीच्या नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली. या निमित्तानं चंबुखडी इथल्या शाकंभरी देवीच्या मंदिरात पुजारी पिंटू गुरव यांनी आकर्षक पूजा बांधली होती. नवरात्राच्या काळात दररोज सायंकाळी शाकंभरी अध्याय ग्रंथाचं वाचन होणार आहे. तर दररोज सायंकाळी भजन आणि कीर्तन होईल. शिवाय आज सामाजिक जाणीवेतून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याशिवाय हळदी कुंकू समारंभ आणि महिलांच्या हस्ते महाआरतीचं आयोजन करण्यात आलंय. तर पुढील बुधवारी नवचंडी होम होणार आहे. पंचवीस जानेवारीला भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं असून देवीला दररोज विविध भाज्यांचा नैवेद्य अर्पण केला जातो. दरम्यान अंबाबाई मंदिर प्रांगणातील शाकंभरी देवीच्या छोटेखानी मंदिरातही आज भाविकांची मोठी गर्दी होती. इथंही आज सकाळी सागरसंगीत, पूजा, अभिषेक असे धार्मिक विधी पार पडले. दरम्यान मंगळवार पेठेतील चौंडेश्वरी मंदिरात देवांग कोष्टी समाजाच्या वतीनं श्री शाकंभरी देवीचा नवरात्रोत्सव साजरा होतोय. या निमित्तानं रांगोळ्या, पानाफुलांची सजावट करून उत्सव मूर्तीची प्रदक्षिणा झाली. तर दुर्गा सप्तशती पाठाचं महिलांनी सामूहिक वाचन केलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र ढवळे, राम मकोटे, मोहन हजारे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.